साक्षात व्यंकटगिरीचं दर्शन जाग्यावर घडवतो, तू बस माझ्यासमोर, असं मामानं सांगितलं. आणि खरोखर मंडळी त्याला डोळे झाकायला सांगितले आणि खरोखर क्षणोक्षणी ज्या मानवी कुळात मामा होते तिथं मामा नव्हते, तर मामा साक्षात व्यंकटगिरीचं स्वरूपात मामा, कारण त्या भक्ताच्या समोर उभा टाकलेले होते. त्यालाच मामानं सांगितलं डोळे उघड, त्यालाच त्यांना डोळे उघडले आणि बघितलं तर डोळे भरून पाहिलं मामाला. काय व्यंकटगिरीला डोळे भरून पाहिलं, डोळे भरून अंतकरण भरून तो दर्शन व्यंकटगिरीचं घेतलं, नमस्कार केला. आणि नमस्कार केल्याच्या नंतर मंडळी मामानं आपल्या हयातीत स्वरूपात आले. मामा त्याला म्हणतात, ए झालं का रे तुला व्यंकटगिरीचं दर्शन? हो मामा. इथून लोक व्यंकटगिरीला गेलेत मामा, आणि व्यंकटगिरी मला जाग्यावर घडला की मामा तुमच्या माध्यमातून. मामा हसले गाला आणि मामा म्हणले, ए रांडजा, त्यांच्यापेक्षा तू पुण्यवान आहेस रे. त्या व्यंकटगिरीला तुला दर्शन द्यायला जाग्यावर यावं लागलं म्हणून तू पुण्यवान आहेस बाबा. म्हणून त्यासाठी मामा बोलत असताना तो मामाचा भक्त म्हणला, मामा खरंच तुमच्या माध्यमातून विचार करा, ज्या आपण देवावर विश्वास ठेवला ना ह्या मामावर, 33 कोटी देवाचं दर्शन मामाचं दर्शन झालं म्हणजे 33 कोटी देवाचं दर्शन झालं, तो म्हणजे मामा. 33 कोटी देवाचं स्वरूप कारण असणारा तो म्हणजे मामा आहे. कारण मामा नुसता मामा नाही, कारण 33 कोटी देवाचं स्वरूप असणारा तो म्हणजे मामा. त्या मामाचं दर्शन तो मामाला लाभतं. काशीला लोक जातात, काशी विश्वनाथच जे काशीला आंघोळ घातल्या जाते पहाटे 3:30 पासून 5 पर्यंत, ती मामाला येते दररोज, तो मामा आहे. काशीमध्ये काशी विश्वनाथाला घातलेली आंघोळ ह्या बाळूमामाकडे येते. म्हणजे बाळूमामा कोण असते? अहो प्रति पांडुरंग रूप पालटून मामाला नमस्कार करतो म्हणजे बाळूमामा कोण असे? अरे मी आतापर्यंत 2 वेळेस मला अवतार कार्य बदलत बदलत 2 वेळेस मला लुगडे नेसावं लागलेला, तो म्हणजे मी म्हणतोय मामा 2 वेळेस मला लुगडे नेसावं लागलंय म्हणतोय. तो लुगडं कवा नेसलं ते सांगतोय मामा. एक वेळेस समुद्र मंथनामधून ज्यावेळेस अमृत निर्मित झालं, अमृत वाटतेच एकदा मला लुगडं नेसावं लागलं. आणि दुसरं ठिकून मामानं सांगितलं, ज्या पृथ्वी तलावर भस्मासूर नावाचा वय आणि दैत्या ह्या पृथ्वी तलावर जन्माला आला, कारण त्यावेळेस एकदा मला लुगडे नेसावं लागलेलं आहे. म्हणजे बाळू मामा कोण असतील याचा अभ्यास तुम्ही आम्ही केला पाहिजे. कारण मामानं सांगितलेलं आहे, राम रहीम श्री कृष्ण गौडी, तो मीच आहे. अरे राम मीच आहे, रहीम मीच आहे आणि श्रीकृष्ण सुद्धा मीच आहे. अरे पांडुरंग म्हणजे माझ्यापासून दुसरा नाही म्हणतोय. तिरुपती बालाजी माझ्यापासून दुसरा नाही म्हणतोय. काशी विश्वनाथापासून माझ्यापासून दुसरा कोणी नाही म्हणतोय. एक लक्षात ठेव, अरे मीच आहे, माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही म्हणतोय या जगात.
कारण प्रत्येक क्षणोक्षणी आणि चराचरामध्ये भरून उरलेला तो म्हणजे मी आहे. माझ्याशिवाय ह्या जगामध्ये दुसरा कोणी भेटणार नाही म्हणतो. त्या मामाची आराधना तुम्ही आम्ही करतो, त्या मामाची संगत तुम्ही आम्ही करतो. उद्याच्याला मामाच्या मेंढ्याची कातर आणि पवनी घालण्याचा कार्यक्रम आहे. गावातील पुरुष मंडळ मामाच्या बकऱ्यांना पवनी घालण्याचं नियोजन, स्वतःहून मामाच्या बकऱ्यांना पवनी घालण्याचं कार्य आपण स्वतःहून जायचं आणि पवनी घालून घ्यायचं स्वच्छ पद्धतीनं व चांगल्या पद्धतीनं. एक मामाच्या लक्ष्मीला पवनी घालण्याचा कार्यक्रम आहे, कारण त्याच्यासाठी हा कार्यक्रम चुकू नका संध्याकाळी. दुसरी गोष्ट, महिला मंडळ आपल्याला कातरणीच्या दिवशी जी मामाच्या लक्ष्मीचं वजं उतरल्या जातो त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवावं लागत असतो. मामा ज्यावेळेस होते त्यावेळेसपासून हे मामा पुरणपोळीचा स्वयंपाक मामा बनवत होते, कारण गोडधोड करायचे मामा त्या दिवशी. का करत होते? त्याचा नेम आहे. म्हणून त्याच्यासाठी मामा प्रत्येकाला मामा आपल्या लक्ष्मीचं वजं उतरत असताना मामा सुद्धा त्या लक्ष्मीचं वजं उतरण्याच्या दिवशी मामा सुद्धा त्याच्यामध्ये लीन होतात आणि आपल्या कातरकऱ्यांना, सेवेकऱ्यांना, भक्तांना मन भरून त्याला प्रसन्न होतात. तो दिवस म्हणजे येणारा उद्या संध्याकाळपासून म्हणजे मामाचं कार्य चालू होईल. परवाच्या दिवशी म्हणजे बरोबर 29 तारखेला ते कार्य 12-1 पर्यंत ते कार्य पूर्ण होईल. त्याच्यासाठी तुम्ही ठरवायचं आता एवढ्या मेंढ्या मामाच्या कातरणी लवकर होतील का आपल्या पुरणपोळ्या लवकर होतील, हे आता तुम्हाला प्रश्नच मोठा आहे. काय लय मोठा प्रश्न वाटत असेल माय. तिरुका म्हणून गाव आहे जळकोट तालुक्यामध्ये, त्या गावामध्ये पूर्ण मराठा समाज आहे. तर त्या गावात आमच्या मेंढ्याची कातरण होती. सकाळी 12च्या अगोदर कातरण त्या महिला पहाटे 3 पासून पोळ्याला बसल्या होत्या. तर बरोबर त्या ठिकाणी 9 वाजता पोळ्या पूर्ण तयार झालेल्या होत्या. तर त्या महिलांना रात्री त्या ठिकाणी त्याला सांगितलं होतं, बाबा अगोदर मामाच्या लक्ष्मीचं कातरण पूर्ण होते का तुमच्या पुरणपोळ्या तयार होत्या. तर मंडळी त्यानं मामाच्या कातरकऱ्याची कातरण पूर्ण होण्याच्या अगोदर आंघोळ स्नान करून आरतीला उभा येऊन बसण्याच्या अगोदर पुरणपोळ्या तयार केल्या होत्या. एक लक्षात ठेवा, कारण एक ध्यानात ठेवा, जेवढा तुम्हाला पोळ्या करण्याची जेवढे अवघड आहे की नाही तेवढं ह्या मामाच्या मेंढ्याची कातरण सुद्धा तेवढीच अवघड आहे. सोपं आहे वाटतं की 100 मेंढ्याला 2 दिवस लावतात आपले कातरकरी. विचार करा, चर्चा करा तुम्ही, त्या ते सांगते तुम्हाला. कातरण हाय आहे म्हणलं का नाही, 2 दिवस ते कातरणे चालूच असते.
जे बिचारे येतात कातरकरी त्यांना त्या ठिकाणी पुड्या पाड्या करून करून त्या ठिकाणी दारू पाणी हे सगळं सगळं करून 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 2 दिवस ते गुऱ्हाळ चालतं. पण मामाचं एकच दिवसाचं गुऱ्हाळ चालतंय. किती मेंढ्याचं? जवळपास त्या ठिकाणी 2000 मुख्य प्राण्याचं आणि लोकर कातरण्याचं कार्य एका 12 घंट्यामध्ये मामाच्या लक्ष्मीची जावळ काढण्याचा कार्यक्रम पूर्ण करून दाखवतो तो म्हणजे मामा. त्या मामाच्या ह्या मामापाशी यंत्रणा किती मोठी असेल याचा विचार करा. यंत्रणा कशा पद्धतीने यंत्रणा जोडत असेल, कुठून कुठून यंत्रणा तयार करत असेल, कुठले कुठले लोक जमा करत असेल. एकालाही अजून मी फोन केला नाही, एकाही कातरकऱ्याला अजून आमंत्रण दिलो नाही, एकाही. फक्त ज्या दिवशी कातरण काढायचा, कातरण करण्याचा दिवस मी ठरवला आणि त्यांना फक्त 2 ते 3 फोन फक्त फिरवलेत, अजून पूर्ण पूर्ण फिरवलेले नाही आणि पॉम्पलेट काढून फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचते केलेलं आहे. तर मंडळी आता उद्यापासून त्या ठिकाणी म्हणजे उद्या सकाळपासून त्या ठिकाणी प्रत्येक कातरकऱ्यापर्यंत जिथे जिथले कातरकरी मामाच्या बकऱ्यांच्या मेंढ्याच्या लक्ष्मीच्या कातरणीला येतात त्यांना त्यांना कातर करायला त्या ठिकाणी कल्पना भेटलेली आहे आणि ते ते प्रत्येक जण तयारीला लागलेला एक लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी आपल्या परिसरात मामाच्या लक्ष्मीचं वजं उतरण्याचं कार्य आहे आणि आपण सुद्धा तो कारण त्या ठिकाणी ते कार्य आनंदित कार्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी माझं मत आहे 50 ते 60 फक्त मसनी येते मामाच्या मेंढ्याच्या कातरण्यासाठी. कातरकरी तर भरपूर येणार, परंतु 50 ते 60 मसनी येतात मामाच्या मेंढ्याच्या कातरकरी स्वतः घेऊन. आम्ही विकत घ्यायची गरज नाही, ते स्वतः भक्त मंडळ मामाच्या लक्ष्मीचं वजं उतरण्यासाठी घेऊन येतात. त्यांना 1 रुपया किराया देण्याची गरज लागत नाही. ते म्हणजे मामाचं ताकद आणि त्याला म्हणतात मामाचं कार्य. म्हणून त्याच्यासाठी आपल्या भाग्यानुसार आपल्या गावात मामाच्या लक्ष्मीचा भार उतरण्याचं कार्य आहे. कारण 6 महिन्याला एकदा भार उतरला जातो, तो भार उतरण्याचा कार्यक्रम आपल्या गावात होणार आहे. गावातील महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळ उद्या परवा आणि एक आणि खरोखर कात्रण झाली की 30 तारखेला मामाच्या पालखी मिरवणूक आहे आपल्या गावातून आणि 1 तारखेला बाळूमामाची पालखी आपल्या गावातून पुढच्या गावी रवाना करून घ्यायला लागलाय. तेवढं आपलं भाग्य समजा. पण कोण्या गावात मामाची पालखी जाणार आहे ह्याचा विचार करण्यापेक्षा आपल्या गावात किती दिवस आहे, आपल्याला काय करता येत आहे ह्याचा विचार करा. तुम्ही मामाची पालखी कुठं जाणार आहे तुम्ही शोध लावीत बसू नका. ह्या मामाचा शोध आतापर्यंत चांगल्या चांगल्या लागला ना, तो मामाला काय लागतोय मामाचा? हे मामा आज येत आहे म्हणत उद्या येत आहे. एका गावचं दार बंद केलं की 10 गावचं दार उघड करतोय तो म्हणजे नाही मामा. शनोशनी आपला डोंगर सजवण्याची ताकद आणि शनोशनी डोंगर सजलेला डोंगर शांत करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आणि त्या भगवंतापाशी तुम्ही आम्ही राहतो, हे आपलं भाग्य समजा. भगवंताच्या अर्थवेन सर्वांना दोन्ही हातांनी टाळी वाजून भगवंताच्या नावाची जप करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला, आजच्या पंक्तीचे अन्नदाते व आरतीचे मानकरी 5 जण आरती धरण्यासाठी देवाच्या समोर यावं. ज्या ज्या.